मी माझ्या मोठ्या चुलतीला आनंद कसा दिला ते ह्या कथेमार्फत सांगणार आहे. ही गोष्ट तीन वर्षापूर्वीची आहे. माझं नाव नितीन आहे आणि मी एक शेतकरी घरातला मुलगा आहे. त्यामुळे आमच्या घरी बरीच शेती आहे आणि आमचं कुटुंब आठ सदस्यांचे आहे. माझे आई वडील, माझे मधले चुलता चुलती आणि मोठी चुलती आहेत. मधल्या चुलत्याला दोन मुलं आहेत. ते दोघे पण बाहेर शहरात शिकायला आहेत आणि मोठ्या चुलतेला काही मूलबाळ नाही, कारण तिचं लग्न होऊन पाच सहा महिन्यातच मोठ्या चुलत्याचे निधन झाले होते आणि तिला आई वडील देखील नव्हते. त्यामुळे ती आमच्यासोबतच राहत होती. मी बापाला एकुलता एक मुलगा आहे. मी त्यावेळेला सतरा वर्षाचा होतो. त्यावेळेला माझे दहावीपर्यंतचे शिक्षण पूर्ण झाले होते आणि मी आता अकरावीला गेलो होतो. अकरावीचे वर्ष म्हणल्यास तुम्हाला तर माहीत आहे, जास्त करून कोणी कॉलेजला जात नाही. त्यामुळे मी शेतात घरच्यांना थोडीफार मदत करायचो. एक दिवस मला बाबांनी दाऱ्यावर लावले होते आणि सोबत म्हणून माझी मोठी चुलती लावलेली होती, कारण घराजवळच्याच शेतात दारे धरायचे होते. मला दोन चुलत्या होत्या, दोन्ही पण माझ्या आईपेक्षा मोठ्या होत्या आणि मी जिची कथा सांगत आहे ती माझी सर्वात मोठी चुलती होती. तिचं नाव शीला होतं. ती दिसायला एवढी काही खास नव्हती. ती रंगाने काळी सावळीच होती. तिची उंची साधारणतः चार फूट दहा इंच असेल. तिचं वजन सांगायचं झालं तर ती मला सहज उचलन अशी होती. ती माझ्या खांद्याच्या खालीच लागत होती. एका शब्दात सांगायचे झाले तर ती एकदम बारीक आणि सातवी आठवीच्या मुलीसारखी दिसत होती. पण त्यावेळेला तिचे वय पंचेचाळीस वर्ष होते. ती दिसायला बारीक जरी असली तरी तिचे गोळे चांगलेच बाहेर आलेले होते. कंबर अगदी बारीक आणि खालचा भाग चांगला रुंदलेला होता. एकंदरीत सांगायचे झाले तर ती पूर्णपणे हादडायसाठी बनलेल्या मटेरियलसारखी होती. रात्रीची दहाची लाईट होती, त्यामुळे शिला काकू आणि मी जाऊन मोटर चालू केली आणि ज्या ठिकाणी दारे धरायचे होते त्या शेतात आम्ही पोहोचलो होतो. भुईमुगाच्या शेतात पाणी लावण्यासाठी मी गेलो आणि शिला काकू पण माझ्या मागेच आली होती. मी दारे धरत होतो आणि शिला काकू माझ्याकडे उजेड धरत होती. बराच वेळ दारे धरल्यानंतर शिला काकू म्हणाली, अरे नितीन, मला झोप आली आहे, मी इथे शेजारच्या सरीत झोपते, तू धर दारे. त्यानंतर मी बरं ठीक आहे म्हणालो आणि शिला काकू जवळचा उजेड माझ्या हातात घेतला. शिला काकू माझ्या जवळच्या सरीतच झोपलेली होती, पण मी दारे धरत धरत तिच्यापासून बराच लांब गेलो होतो. त्यामुळे मी चार पाच सऱ्यावर पाणी लावले आणि उजेड हातात घेऊन शिला काकूकडे गेलो. तिथे गेल्यास मी जे काही पाहिले ते पाहून माझ्या डोळ्यांवर मला विश्वास बसत नव्हता, कारण शिला काकू ज्या अवस्थेत झोपलेली होती ते पाहून माझे मन पूर्णपणे विचलित झाले होते. तिची डिसा पूर्ण वर सरकलेली होती आणि दोन्ही पायांमध्ये हातभर गॅप होता. मी माझ्या हातातला उजेड काकूंच्या त्या ठिकाणी चमकवला आणि ते दृश्य पाहून मी हैराण झालो होतो, कारण ते मी माझ्या डोळ्यांनी पहिल्यांदाच पाहत होतो.
उजेड चमकल्यामुळे मला शिला काकूंच्या चिमणीचे पूर्णपणे दर्शन घडत होते. ते जंगल असणं पण स्वाभाविक होतं, कारण त्या ठिकाणी पंचवीस तीस वर्षापासून कोणाचेही आगमन झालेले नव्हते. मी आत्तापर्यंत दूरवरूनच अंदाज बांधत होतो, पण मी आता थोडं जवळ जाऊन पाहू लागलो. उजेड पूर्ण चिमणीजवळ घेतला आणि जवळून शिला काकूच्या चिमणीचे निरीक्षण करत होतो. निरीक्षण करता करता मी अलगद शिला काकूंच्या गवतावरून हात फिरवला. काकूचं गवत माझ्या गवतापेक्षा खूपच घनदाट होतं. त्या गवतावरून हात फिरवायला मला मज्जा येऊ लागली होती. त्यामुळे मी माझ्या डाव्या हाताच्या सगळ्या बोटांमध्ये थोडे अंतर ठेवून तिच्या गवतात हात घातला आणि अलगदपणे हात वर उचलला तर माझ्या हाताला तिच्या गवताच्या चार पाच काड्या हाताला लागल्या होत्या. तिच्या गवताचे बुडं खूपच कमजोर झाल्यासारखे वाटत होते. त्यानंतर मी तिचं कुजलेलं गवत बाजूला सावरून तिची चिमणी मोकळी केली. गवत जरी कुजलेलं असलं तरी तिची चिमणी मात्र अगदी नरम आणि बारीक दिसत होती. मी उजव्या हाताने उजेड धरून डाव्या हाताचा मधला बोट चिमणीच्या तोंडावर ठेवले आणि तिला हलक्या हाताने रगडू लागलो. मी हे सर्व कार्य करताना ती जागी होणार नाही याची पूर्ण दक्षता घेत होतो. माझं काम थांबवून मध्ये मध्ये तिच्या तोंडावर उजेड लावून पाहत होतो की तिची झोप मोड तर झाली नाही ना. डाव्या हाताचं बोट मी थोडं आत सरकवलं. आता तिच्या शरीराची थोडी हालचाल झाली होती, त्यामुळे मी थोडा वेळ शांत झालो. नंतर मी माझं बोट हळूहळू करून आत ढकलत होतो. आता माझा नागराज पूर्ण निबरडक होऊन बाहेर निघायच्या तयारीत होता. काही क्षणानंतर मी माझं बोट पूर्ण जोर लावून शिला काकूंच्या चिमणीत कोंबले. त्या झटक्याने तिची झोपच उडाली आणि ती तटकन उठून बसली. माझ्या मते ती दिसायला बारीक असल्याने तिची चिमणीसुद्धा बारीकच होती. त्यामुळे तिला माझ्या बोटांनी केलेला प्रहारसुद्धा सहन झाला नसावा. मी लगेचच उजेड बंद केला आणि थोडा मागं सरकून बसलो. शिला काकू एकदम हळू आवाजात बोलली, नितीन, तू हे काय करत होतास? तुला काही समजतंय का? अरे मी तुझी मोठी चुलती आहे आणि हो, मी तुझ्यापेक्षा अठ्ठावीस वर्षांनी मोठी आहे. मी तिला म्हणालो, सॉरी काकू, मला समजत नव्हतं की मी काय करत आहे. मी तुमचे पाय वर झालेले पाहून भानावर राहिलो नव्हतो. माझ्यासमोर कोण आहे म्हणून मी याचा पण विचार करत नव्हतो. माझं डोकं त्यावेळेला काहीही काम करत नव्हतं. मी शिला काकूंची माफी मागितली आणि दारे पाहण्यासाठी तिकडे गेलो. पण माझ्या मनात अनेक विचार घोळत होते. शिला काकूंनी जर पप्पांना माझं नाव सांगितलं तर काय होईल? अशा अनेक विचारांनी मी पूर्ण गोंधळून गेलो होतो. मला समजत नव्हतं की आता काय करावं. मी तिथे जाऊन चार पाच साऱ्यावर पाणी लावून पुन्हा शिला काकूकडे निघालो होतो. जायची इच्छा तर मुळीच नव्हती, कारण जे कांड केलं आहे ते माफीलायक नाही हे मला कळत होते. पण तिची पुन्हा एकदा माफी मागून घरात कोणाला माझं नाव सांगू नका तिला बोलायचं निश्चय करून मी तिच्याकडे निघालो होतो. मी उजेड बंद करूनच तिच्या जवळ गेलो होतो. तिथं गेल्यास मी उजेड लावला तर पुढचं दृश्य पाहून मी हैराणच झालो.
कारण मला विरोध करणारी साधी भोळी शिला काकू तिचे गोळे पूर्णपणे मोकळे करून एका हाताने डोळे बंद करून जोरजोरात चोळत होती आणि दुसरा हात तिच्या चिमणीच्या तोंडाला होता. चिमणीच्या तोंडातून पांढरे द्रव्य गळत होते. ते पाहून माझ्या नागराजने तटकन उठून सलामी दिली. मी आता उजेड बंद केला आणि शेजारच्या सरीत पडलो आणि नागराज मोकळा केला आणि तिच्या डाव्या गोळ्यावर हात ठेवला. तिची माफी मागायचा विचार मनातून आता निघून गेला होता. लगेचच तिने माझा नागराज हातात घेतला आणि त्याला कुरवाळू लागली आणि मला म्हणाली, अरे तुझ्या वयाच्या मानाने तुझं खूपच बलाढ्य आहे. तुझ्या काकांचं सुद्धा एवढं मोठं नव्हतं. मला तर शंका आहे की माझ्या चिमणीत हा बसतो की नाही. मी म्हणालो, तुम्ही त्याची काळजी नका करू, मी व्यवस्थित त्याला आत ढकलतो. मी आता माझी सरी सोडून तिच्या सरीत आलो आणि तिच्यावर आक्रमण केले. शिला काकू माझ्या नागराज पाहून भिली होती. मी आता त्या ठिकाणी टेकवला आणि पुढं सरकवायचा प्रयत्न करू लागलो, पण काही करता तो आत शिरायला तयार नव्हता. कारण शिला काकू शरीराने खूपच बारीक असल्यामुळं तिची चिमणी देखील खूपच लहान होती आणि काकीवर आत्तापर्यंत कोणीच आक्रमण केले नव्हते काका सोडता. नंतर तिने त्याला ओलं केलं आणि मला म्हणाली, आता जोरात प्रहार कर. आणि तिने तिचे तोंड हाताने दाबून ठेवले. मी पुढचे टोक तिथे ठेवले आणि पूर्ण ताकदीने प्रहार केला. आता पूर्ण बुडापर्यंत पोहोचलं होतं, पण काकूच्या डोळ्याला पाणी आलं होतं आणि तिने मला भावूक होऊन तिच्याकडे ओढून घेऊन प्रेमाने मिठीत घेतले आणि रडू लागली. कारण ती या सुखापासून पंचवीस तीस वर्षापासून वंचित होती. तिला प्रचंड वेदना होत होत्या, पण मनातून ती प्रसन्न झाली होती. दोन मिनटं मी तसंच पडून राहिलो आणि नंतर मी कामाला लागलो. तिला प्रत्येक झटक्याबरोबर भयंकर त्रास होत होता, पण ती प्रत्येक झटक्याला परमसुखाचा आनंद घेत होती. त्यानंतर मी तिला बऱ्याचदा आनंद दिला. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.